I learn English. I learn English. So do you. So do you. We will hear and speak it. We will hear and speak it. Read and write it too. Read and write it too.
CLR प्रस्तुत करत आहे welearnenglish Lesson 2. आम्ही इंग्रजी शिकतो पाठ 2. मित्रमैत्रिणींनो, Centre for Learning Resources Pune या संस्थेने इंग्रजी बोलायला शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे पाठ तयार केले आहेत. विशेष करून तुम्ही जरी शाळेत जात नसाल तरीही या कार्यक्रमातून इंग्रजी बोलायला शिकू शकाल. आधीचे पाठ ऐकून तुम्ही इंग्रजी बोलायला सुरुवात तर केलीच आहे. ते पाठ ऐकत असताना तुम्हाला इंग्रजी बोलण्याचीही संधी मिळत होती, आठवतंय ना? आता हे पाठ ऐकतानाही मी सांगीन तेव्हा तुम्ही इंग्रजीत बोलायचंय. तर मग हे पाठ नीट लक्ष देऊन ऐका आणि आणखी इंग्रजी बोलायला शिका. मित्रमैत्रिणींनो, 1 ते 18 हे पाठ सरावाचे पाठ आहेत. तुम्ही आधीच्या पाठांमधून जे काही इंग्रजी शिकलात ना, त्याची उजळणी करण्यासाठी आहेत. तर मग आता या उजळणी पाठाच्या सुरुवातीला आधीच्या पाठातला काही भाग ऐकूया आणि मग सराव करूया. नीट ऐका आणि मग बघा तुम्हाला किती आठवतंय ते.
Sarika, this is the Janaki Mandir. ह्या देवीच्या उत्सवाची जत्रा भरते इथे.
आई, this mandir is so big.
Do you like this jatra, Sarika?
Yes, it is great fun. काय काय मज्जा आहे. चक्र काय नि बंदुकीचे खेळ, बैलगाड्यांच्या शर्यती, धमाल.
वा सारिका, बरंच लक्षात ठेवलंय. चल, जत्रेत राऊंड मारूया आपण. Come Sarika, let's buy some toys. Sarika, फुगे नंतर बघू, आधी ये इकडे.
हो हो, I am coming. O फुगेवाले, how much is that blue balloon for?
हा निळा फुगा?
येस, केवढ्याला?
2 रुपये, 2 रुपीज.
I, I, can we buy one for Neeta, please? She will like it. फुगा बघून ती उड्याच मारेल. आई, आई, तू कुठे आहेस? आई, आई, where are you? I, I, where are you?
काय झालं ग पोरी, हरवलीस का?
Where is my mother? I am all alone. एवढ्या गर्दीत मी एकटी तिला कुठे शोधू? How will I find her? What should I do? Who will help me? गर्दीत आई सापडलीच नाही तर मी काय करणार? तिकडे पोलीस दिसतायत. पोलीस दादा, पोलीस दादा.
काय झालं? तुझे आई वडील कुठे आहेत? With whom have you come?
I am lost. Where will I go? कुठे शोधू मी तिला?
Don't worry, I will help you. What is your name?
My name is Sarika.
Don't worry, I am there. What is your mother's name?
Manda Vishwas Patil.
What is your father's name?
Vishwas Baburao Patil.
Where do you live?
I live in Mumbai, पण मी इथे वडगावला काकांकडे आली आहे.
Don't worry. थोडा वेळ तू इथंच थांब. आपण त्यांची थोडा वेळ वाट पाहूया. Sarika, tell me something about yourself. How many brothers and sisters do you have?
I have one little sister. Her name is Saroj.
What does your father do?
He is a college teacher.
And your mother?
She is a housewife.
चल, मी तुला घरी पोचवतो. Sit on my motorcycle. Where is your kaka's house?
Near the Ganpati temple, near the bridge.
ते पुलाजवळचं मंदिर माहीत आहे मला. Which school do you go to, Sarika?
I go to Rani Lakshmibai Girls High School.
Which class are you in?
I am in class 4. Oh, here is the Ganpati Mandir. My uncle's house is next to it. Police Dada, thank you very much.
Sarika, आलीस तू घरी? Thank God. जत्रेत तुला मी किती शोधलं.
मित्रमैत्रिणींनो, पाठाच्या या भागात आज ऐकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला पुन्हा ऐकायला मिळतील. आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा नीट लक्ष देऊन ऐका हं. टीचर, ही वाक्य वहीत लिहून घ्याल ना, म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल.
What is your mother's name?
My mother's name is Bharti Kamble.
What does your mother do?
She is a teacher.
What is your father's name?
My father's name is Madhukar Kamble.
What does your father do?
He is a factory worker.
How many sisters do you have?
I have one sister.
How many brothers do you have?
I have no brother.
Maya, tell me about your family.
My mother's name is Bharti Kamble. She is a teacher. My father's name is Madhukar Kamble. He is a factory worker. I have one sister. Her name is Meena. I have no brother.
मित्रमैत्रिणींनो, आता तुमची पाळी. शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं हं. लाजायचं नाही बरं का? असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे.
आधी आपण काही शब्दांचा सराव करूया. मी मराठीत म्हणीन आणि तुम्ही सर्वजण एकत्र इंग्रजीत म्हणा. आधी हे इंग्रजीत म्हणा. भाऊ. ब्रदर. गुड. मग हे कसं म्हणाल? भावाचं नाव. Brother's name. Good. आता हे सर्वजण म्हणा इंग्रजीत हं. आईचं नाव. Mother's name. Good. आता सांगा, किती हे कसं म्हणाल इंग्रजीत? किती. How many. शाबास. आता दुसऱ्या प्रकारचा सराव करूया. जोडी जोडीनी इंग्रजीत आपल्या घरच्या लोकांबद्दल प्रश्न उत्तरं करायची. प्रत्येक वेळेस घंटा वाजली की टीचर दोघांना उभं करतील. तयार? एकाने दुसऱ्याला इंग्रजीत विचारायचे, तुझ्या आईचं नाव काय? मग दुसऱ्या मुलांनी इंग्रजीत उत्तर द्यायचं. सुरू करा. दुसरी दोघं जण तयार? तुमच्यापैकी एकाने विचारायचे, तुझे वडील काय करतात? मग दुसऱ्याने उत्तर द्यायचं. इंग्रजीत बोलायचंय बरं का. करा सुरुवात. आता दुसरी जोडी तयार आहे का? काय करायचं ते नीट ऐका हं. एकाने विचारायचंय, तुला किती बहिणी आहेत? मग दुसऱ्याने उत्तर द्यायचं. आता तुम्हाला आपल्या घरच्या लोकांची बरीच माहिती इंग्रजीत सांगता येईल नाही का? मगाशी मायाने ही माहिती कशी सांगितली ते पुन्हा ऐका. Maya, tell me about your family.
My mother's name is Bharti Kamble. She is a teacher. My father's name is Madhukar Kamble. He is a factory worker. I have one sister. Her name is Meena. I have no brother.
बरं, आता अशीच आपल्या घरच्यांची माहिती कोण सांगणार आहे? घंटा वाजल्यावर टीचर एका मुलीला किंवा मुलाला उभं करतील. मी विचारीन, "Tell me about your family." Family म्हणजे कुटुंब, आठवतंय ना? म्हणजे मला तुझ्या कुटुंबाची माहिती सांग. आईवडिलांची नावं, त्यांचे व्यवसाय, बहीण भाऊ किती, त्यांची नावं, हे सगळं सांगा. एक मूल तयार? Tell me about your family. दुसरं मूल तयार आहे? तू पण अशीच इंग्रजीत आईवडिलांची, भावंडांची माहिती सांग. Tell me about your family. Good. आता पुढची 15 मिनिटं टीचर इतर मुलांचाही असाच सराव घेतील. आधी जोडी जोडीनी प्रश्न उत्तरं इंग्रजीत करायची, मग वेगवेगळ्या मुलांनी आपल्या फॅमिलीबद्दल म्हणजे कुटुंबाबद्दल इंग्रजीत 4-5 वाक्यात माहिती सांगायची. आपण भेटूया आता पुढच्या पाठाच्या वेळी.